मित्रांनो, बकासूरचे थोडी मुलाखत घ्यायला आलो होतो, पण बकासूरच्या काय काय गोष्टी, त्यानं कमवलेली संपत्ती, लोकांच्या मनात अ, जागा मिळवलेला आहे, महाराष्ट्राचा लाडका बैल झालेला आहे. माझ्यासोबत आहेत वैभव साळुंके, वैभव मामा. अ, मामा, आप- आता पुसेगावचा गुलाल झाला, तीन वर्ष सबंध आपण म्हणून ब- महाराष्ट्र गाजून ह्या वर्षी गुलाल, कशा पद्धतीने बघताय करिअर?
हो. नाही, करिअर मोठ्या मैदानात बैलांनी कधी नाराज केलेलं नाही आपल्याला.
हम्म.
म्हणजे तुम्ही जरी पहिल्यापासून जरी बघितला, सगळ्यात पहिला बैल उजेडात आला आपला पुसेगाव बसूनच आला. जर एक नंबर करायला चालू केलं तर प्रत्येक मानाच्या मैदानात एक माळशिरस सोडलं तर प्रत्येक मानाच्या मैदानात बैल एक नंबर करतोय.
हम्म. हम्म.
आणि फक्त हॅट्रिक पुसेगावलाच झाली, त्यातच खूप आनंद आहे.
बरोबर.
हो.
आणि एका बैलानं करणे ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो, हॅट्रिक तीन वर्ष सलग बैल गुलालात राहते तिथं.
या आपण आता काय काय बघू. पहिल्यांदा सोन्या ना,
पहिल्या दोन हजार बावीस बावीसला सोन्या पन्नास पन्नास आणि तेवीसला ह्यो आपला मोरुमकरांचा सुंदर आणि चोवीसला सर्जा.
हम्म. हम्म. सर्जा, सर्जा सुंदर सोन्या, यस यस यस.
हम्म. हा.
आणि यात कॉमन बकासूर.
हो.
आपण अं, स- इथं तुम्ही असता, तुम्ही काय करता हो? बऱ्याचशा लोकांना फक्त ब बकासूर धरताना माहित आहे, पण करता काय तुम्ही?
हा. नाही, द- आपण नियोजन काय आता मामाच करतात, संतोष मामा, मा- मोठे बंधू करतात, त्यामुळे नियोजनात काय आपण पडत नाही.
हम्म. हम्म.
पण अं, बैलाचं म्हणा ते सकाळी धुण्यापासून परत रंगून वगैरे, तुम्ही तर आपलं विठ्ठलच्या विठ्ठलांची मुलाखत घेतली होती, ज- जशी तशी तिथं तयारी होती तशी इथं आपण करतो.
हम्म. हम्म.
टेम्पो वगैरे चालवायचं काम करतो, कारण सगळ्यांना टेम्पो येतो पोरांना, पण रिक्स थोडीशी वाटते, थोडासा बैल असल्यामुळे टेम्पो झोलक मारतो, जाऊन येऊन टेम्पो आपणच घेऊन येतो.
बरोबर बरोबर. आणि ती बी अडचण येत असेल की कोणाला कळलं की बकासूरचा टेम्पो आहे, पण त्याच्या माग गाडी येणार.
हो. हो, नाही, प्रत्येक प्रत्येक वेळेस होतं ना, टोल नाक्याला वगैरे नाही का, हॉटेलवर चहा वगैरे थांबलं की म्हणजे असं टेम्पो चढून लोक फोटो काढतात, फॅन.